काही दिवसांमध्ये महाराष्ट्र पोलिस भरती दोन हजार पंचवीस संदर्भात वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आली होती. तसेच त्या संदर्भातला एक जी आरसुद्धा महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध केला आहे. तर त्या जाहिरातीनुसार आणि जी आरनुसार एकूण पंधरा हजार पदांसाठी पोलीस भरती अपेक्षित आहे. अजूनसुद्धा या परीक्षेसंदर्भातली कुठलीही अधिसूचना महाराष्ट्र गृह विभागातर्फे किंवा पोलिसांच्या कुठल्याही वेबसाईटवर आलेली नाही. परंतु ही भरती, या भरतीमधील महत्त्वाच्या गोष्टी काय असतील, त्यासाठी कुठले कुठले डॉक्युमेंट्स, कागदपत्रे तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे किंवा ही पूर्ण भरतीची प्रक्रिया कशा प्रकारची असेल, यामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारच्या परीक्षा असतील, कोणत्या कोणत्या घटकांमध्ये परीक्षा घेण्यात येतील, या संदर्भातली एक सर्वसाधारण कल्पना तुम्हाला यावी म्हणून आपण दोन हजार तेवीसच्या पोलीस शिपाई भरती संदर्भातल्या सूचना थोडक्यात बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अभिजीत कदम आणि आपला व्हिडिओ आपण आता सुरू करत आहोत. तर दोन हजार तेवीसच्या सूचनांमधल्या महत्त्वाच्या गोष्टी आपण बघणार आहोत. ही पी डी एफ या व्हिडिओच्या सोबत लिंकमध्ये तुम्हाला मिळेल. डिटेलमध्ये माहिती घ्यायची असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. तर दोन हजार तेवीसच्या सूचनांमध्ये ही जी वेबसाईट दिली डब्ल्यू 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 इथं जी तुम्हाला दिसत असेल ही वेबसाईट, या वेबसाईटवर गेल्या वर्षी या सर्वसाधारण सूचना प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. तर साधारण यावेळीसुद्धा अशी एक वेबसाईट असेल ज्यावर ऑनलाईन अर्ज भरण्याची सुविधा तुम्हाला उपलब्ध असेल. असं ज्या सर्वसाधारण सूचना ज्यावेळेस येतील त्यावेळेस ऑनलाईन अर्ज भरण्यासाठीची सुरुवात आणि शेवटची तारीख, वेळ वगैरे त्यात तुम्हाला माहिती दिलेली असेल. साधारण जी जी आरमध्ये जी माहिती आली त्या माहितीनुसार सुद्धा या पाच प्रकारच्या पदांसाठी ही भरती होणार आहे. ती पाच पदे आहेत पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई, बँड्समन आणि कारागृह शिपाई. आणि सर्वसाधारणपणे खुल्या प्रवर्गासाठी आणि मागास प्रवर्गासाठी जे परीक्षा शुल्क आहे ते सुद्धा गेल्या वर्षी जेवढं होतं तेवढंच असण्याची शक्यता आहे. अर्थात ज्यावेळेस दोन हजार पंचवीसच्या भरतीसाठीच्या सूचना प्रसिद्ध होतील त्यामुळे त्यामध्ये याबाबत कन्फर्म न्यूज किंवा कन्फर्म माहिती तुम्हाला मिळेल. आता या सर्वसाधारण सूचना दोन हजार तेवीसच्या महत्त्वाच्या यासाठी आहेत, कारण जे कागदपत्रे आपल्याला आवश्यक असतात अर्ज करण्याच्या पूर्वी, ती कागदपत्रे आपण दरम्यानच्या काळामध्ये गोळा करून ठेवू शकतो. आपल्यातल्या ब बऱ्याच मुलांनी अभ्यास करण्यालाही सुरुवात केली असेल, तर अभ्यास करत असतानाच तुम्ही ही कागदपत्रे जरी थोडा वेळ काढून एकत्र करून ठेवली तर आय अर्ज भरण्याच्या वेळी गडबड तुमची उडणार नाही. तर त्यासाठी आपण कागदपत्रे बघूया.
चार नंबरचा मुद्दा आहे आवश्यक कागदपत्रे. सर्व आवश्यक ती कागदपत्रे सर्व आवश्यक ती प्रमाणपत्रे व कागदपत्रे आवेदन अर्ज भरण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्यापूर्वी उमेदवारांनी प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. यामध्ये कागदपत्रे आहेत एस एस सी किंवा एच एस सीचे उत्तीर्ण प्रमाणपत्र, दहावी किंवा बारावी म्हणजेच दहावी किंवा बारावीचे उत्तीर्ण प्रमाणपत्र, जन्मदाखला, रहिवा रहिवासी प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र. जे खेळाडू असतील त्यांना खेळाडू त्या खेळाडू प पदाचं समांतर आरक्षणाचा फायदा घे घ्यायचा असेल तर त्यांच्यासाठी खेळाडू प्रमाणपत्र व पडताळणी अहवाल अथवा पडताळणीसाठी सादर केलेली पोचपावती शासन निर्णय क्रमांक सतरा तीन दोन हजार सतरा व दिनांक अकरा तीन दोन हजार एकोणीस प्रमाणे. या भरतीच्या प्रक्रियेमध्ये दोन हजार तेवीसच्या सूचनांचा जेव्हा मी अवलोकन केलं त्यावेळेस असं ल असं लक्षात आलं की साधारण प प्रत्येकच भरती प्रक्रियेमध्ये दोन प्रकारचे आरक्षण असतात. एक मुख्य ब मुख्य आरक्षण असतं आणि दुसरं समांतर आरक्षण असतं. मुख्य आरक्षण हे तुमच्या प्रवर्गानुसार संवर्गानुसार असतं आणि समांतर आरक्षण हे खेळाडूंसाठी किंवा अपंगांसाठी इत्यादी वर्गवारीसाठी समांतर आरक्षण असतं. तर समांतर आरक्षणाचे आपले दावा आपण करणार असू तर त्या संदर्भातले कागदपत्र आपल्या आपल्यापाशी आपल्याजवळ त्या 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 विहित केलेल्या दिनांकापर्यंतची असणं आवश्यक आहे. तर त्यासाठी ज्यांना समांतर आरक्षणाचा फायदा घ्यायचा घ्यायचा असेल त्यांनी ही गोष्ट लक्षात घ्यावी. ज्यांना खेळाडूचं पदाचं खेळाडूसाठीचं समांतर आरक्षण घ्यायचं असेल तर त्यांनी खेळाडू प्रमाणपत्र व पडताळणी अहवाल अथवा पडताळणीसाठी सादर केलेली पोचपावती, म्हणजे पडताळणी अहवाल किंवा पोचपावती हे दोन्हीतलं एकही चालणार आहे, पण खेळाडू प्रमाणपत्र असणं मात्र आवश्यक आहे. पुढचा मुद्दा आहे, पुढचं कागदपत्र आहे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र. विजा अ, विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास वर्ग, एज्युकेशनल आणि socially backward class, economically weaker section हे जे सेक्शन त्यांनी दिलेत तर या प्रवर्गातील पुरुष आणि महिलांकरिता आरक्षित असलेल्या पदांवरील निवडीकरिता दावा करू इच्छित असणाऱ्या महिला यांच्याबाबत महिला व बाल विकास विभागाचा शासन निर्णय दिनांक चार पाच दोन हजार तेवीसमधील तरतूद क्रमांक चारनुसार. आता नॉन क्रिमिलेअर कोणाकोणासाठी लागणार आहे, कुठल्या कुठल्या प्रवर्गांसाठी लागणार आहे याची त्यांनी कंसामध्ये लिस्ट दिलेली आहे. तर ते परत एकदा सांगतो, विजा अ, भ ज ब, भ ज क, भ ज ड, वि मा प्र, ई मा व, E S B C, E W S या वर्गातील पुरुष आणि महिलांसाठी जी पदं आरक्षित आहेत तर त्या महिलांसाठी आरक्षित असलेल्या पदांवरील निवडीकरता दावा करू इच्छित असणाऱ्या महिलांना या याबाबत जो जी आर त्यांनी दिला आहे तर जी आरमधली जी तरतूद क्रमांक चार आहे, चार मे दोन हजार तेवीसचा जी आर आहे, त्यातली तरतूद क्रमांक चारनुसार नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र असणं आवश्यक असणार आहे. माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र, गृहरक्षक दलासाठी आवश्यक असलेले प्रमाणपत्र, जाहिरातीस दिनांक एक हजार पंच्याण्णव दिवस जाहिरात सॉरी जाहिरात दिनांकास एक हजार पंच्याण्णव दिवस पूर्ण झालेल्या उमेदवारास आवेदन अर्ज करता येईल. आता हे जे दिवस आहेत हे दोन हजार पंचवीसचं ज्यावेळेस मार्गदर्शक सूचना येतील त्यावेळेस परत एकदा गृहरक्षक दलातील जे उमेदवार असतील त्यांनी ही गोष्ट लक्षात घ्यायची त्यावेळेस की किती दिवस पूर्ण जाहिरातीच्या दिनांकास किती दिवस पूर्ण झाले असले पाहिजेत, हे त्यावेळेसची अधिसूचना आल्यानंतर आपण निश्चितपणे बघावं. आणि मी सुद्धा नवीन ज्यावेळेस दोन हजार प पंचवीससाठीची पोलीस भरतीसाठीची अधिसूचना येईल त्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकणारच आहे. नंतर पुढचे प पुढचे प्रकारचं कागदपत्र आहे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, भूकंपग्रस्तांचे प्रमाणपत्र, पोलीस पाल्य प्रमाणपत्र, अनाथाबाबतचे प्रमाणपत्र, अंशकालीन प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र, एन सी सी प्रमाणपत्र इत्यादी. उपरोक्त नमूद कागदपत्रे शासन निर्णयानुसार व परिपत्रकानुसार अंतिम निवड झाल्यानंतर तपासण्यात येतील. आता हे कागदपत्र आपली अंतिम निवड झाल्यानंतर तपासण्यात येणार आहेत, परंतु आपण ज्यावेळेस कुठलाही दावा करत असतो ज्या फॉर्म भरताना, तर तो दावा करतेवेळी ते कागदपत्र आपल्याकडे अस्तित्वात आहे का किंवा आपल्याला अंतिम निवड आपली झाल्यानंतर आपण सादर करू शकणार आहे का, ही आपल्याला आधीच खात्री करून घ्यायची आहे. आणि ती कागदपत्रे आत्ता सध्या गोळा करायची आहे, कारण आत्ता सध्या अजून जाहिरात आलेली नाही, त्यामुळे आपल्याकडे मुबलक प्रमाणात वेळ उपलब्ध आहे. आणि या वेळेचा फायदा घेऊन आपण ज्या प्रकारचा दावा करणार आहोत, ज्या प्रवर्गाचा, संवर्गाचा किंवा ज्या आरक्षणाचा, समांतर आरक्षणाचा किंवा ज्या कुठल्या सवलतीचा, उदाहरणार्थ जे माजी सैनिक असतील त्यांच्यासाठीची सवलत असेल किंवा जे एन सी सी प्रमाणपत्र असेल त्यात काही वाढीव मार्क मिळतात, तर ही जी आपण सवलती किंवा जे फायदे घेणार आहोत तर त्या संदर्भातली सगळी प्रमाणपत्रे, सगळी कागदपत्रे आपण गोळा करून ठेवणे आवश्यक आहे. म्हणजे अर्ज भरते भरतेवेळी ऐनवेळेस गडबड उडणार नाही. बऱ्याच वेळा काय होतं की अर्ज भरताना लोक उमेदवार अभ्यासाच्या अभ्यासामध्ये बिझी असतात आणि अर्ज भरण्याची शेवटची तारीख ज्यावेळेस येते त्यावेळेस गडबडीत ते अर्ज भरतात आणि गडबडीत अर्ज भरताना आपण जे दावा करत आहोत त्या दाव्याच्या संदर्भातली कागदपत्र आपल्याकडे आहेत का नाहीत हे आपण बघत नाही. आणि ऐन वेळेस ज्यावेळेस आपलं पूर्ण सिलेक्शन होतं आणि ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, म्हणजे आपली आपली लेखी परीक्षा होते, शारीरिक परीक्षा होते आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस कागदपत्र व्हेरिफिकेशनला आपण दोन्ही परीक्षेत पास होतो, पण कागदपत्र व्हेरिफिकेशनच्या वेळेस ऐन वेळेस आपल्याला असं लक्षात येतं की आपण ह्यातलं प्रमाणपत्र काढायचं राहिलं आहे, पण ते आपण एखाद्या संवर्गाबद्दलचा, प्रवर्गाबद्दलचा, समांतर आरक्षणाबद्दलचा दावा आपल्या आप अर्जामध्ये केलेला असतो, परंतु ते प्रमाणपत्र, ते कागदपत्र आपल्याला ऐनवेळेस सा सा सापडत नाही, सादर करता येत नाही आणि त्यामुळं आपली निवड कदाचित रद्दसुद्धा होऊ शकते. त्यामुळे हे अत्यंत अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याकडे आत्ता भरपूर वेळ आहे, त्यामुळे आपण या वेळेमध्ये अभ्यास तर करायचाच आहे, परंतु अभ्यासासोबत हे महत्त्वाचे कागदपत्रे आपण जाहिरातीमध्ये जो दावा करणार आहे त्याच्या त्याच्या ब-, पुष्ट्यर्थ ही कागदपत्रे एकत्र करून जमा करून ठेवायची आहेत. त्यामुळे अर्ज भरताना एक ग-, आपली गडबड होणार नाही. आपल्या या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण आवश्यक त्या कागदपत्राबद्दल माहिती घेतली आहे. तसेच कुठली पदे असणार आहेत त्या जी आरमध्ये सांगितल्यानुसार ही पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई, बँड्समन आणि कारागृह शिपाई ही पदे असणार आहेत. मग आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये जी आरचंही अवलोकन करून साधारण प्रत्येक पदासाठी किती एक पदांची टोटल किती किंवा किती पदांसाठी परीक्षा होणार आहे याची सुद्धा माहिती घेऊ. आणि इतर माहिती की या सिलेबस काय असेल, त्यानंतर आपण जे वेगवेगळे दावे करणार आहोत तर त्या दाव्यांसंदर्भात किंवा त्या दाव्यांनुसार आपल्याला वयामध्ये काय सवलत मिळणार आहे इत्यादी इत्यादी गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सध्या तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितल्यानुसार आपली जी कागदपत्रे आहेत, जी आपण दावे करणार आहोत ती कागदपत्रे जवळ करून एकत्र करून ठेवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी माहितीसह भेटूया. धन्यवाद. आणि आपण काही दिवसांनी मी सध्या माझा ॲनालिसिस सुरू आहे, तुमच्या ज्या गे-, गेल्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका असतील, गतवर्षीच्या प्रश्नपत्रिका असतील त्यांचा ॲनालिसिस मी करतोय. आणि ॲनालिसिस केल्यानंतर गतवर्षीच्या प्रश्नपत्रिकांचं ॲनालिसिस थोडक्यात मी तुमच्यासमोर मांडणार आहे. म्हणजे कोणत्या मुद्द्यावर, कोणत्या घटकावर कशा प्रकारे प्रश्न येतात, त्यात काय पॅटर्न आहे का, कुठल्या प्रकारच्या प्रश्नांची पद्धत किंवा पॅटर्न हे रिपीट होताना दिसते, प्रश्नांचं स्वरूप कसं असते, याबद्दलही आपण व्हिडिओ करणार आहोत. आणि जर शक्य झालं तर एक आपल्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टींवरची महत्त्व सिलेबसमधील लेखी परीक्षेसंदर्भातील काही महत्त्वाचे व्हिडिओसुद्धा मी टाकणार आहेत. आपला रिस्पॉन्स कसा भेटतो त्यानुसार मी पुढचे व्हिडिओ करणार आहेत. तर ही माहिती आपल्या मित्रांसोबत शेअर करा. मी कागदपत्रे आपल्या डिस्प्लेवर दिसत आहेत, हळूहळू मी स्क्रोल करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तसेच ही पी डी एफसुद्धा मी आपल्या लिंकमध्ये ठेवत आहे. परत एकदा कागदपत्रांची लिस्ट मी वाचून दाखवतो. S S C, H S C उत्तीर्ण प्रमाणपत्र, जन्मदाखला, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र M S C I T, खेळाडू खेळाडू प्रमाणपत्र व पडताळणी अहवाल अथवा पडताळणीसाठी सादर केलेली पोचपावती, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र, गृहरक्षक दलासाठी आवश्यक असलेले प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, भूकंपग्रस्तांचे प्रमाणपत्र, पोलीस पाल्य प्रमाणपत्र, अनाथाबाबतचे प्रमाणपत्र, अंशकालिक प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र, एन सी सी प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे. चला तर मग तुम्ही तुमच्या अभ्यास तर करत आहात, पण अभ्यासासोबत ही प्रमाणपत्रे, ही कागदपत्रे गोळा गोळा करण्यासाठी थोडा वेळ लावा, वेळ काढा. आणि हा माझा पहिलाच व्हिडिओ असल्यामुळं बोलताना काही फंबल झाले असतील, काही चुका झाल्या असतील त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पुढचा व्हिडिओ अधिकाधिक चांगला कसा होईल याच्यासाठी मी प्रयत्न करेन. आणि आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या वेळ व्हिडिओमध्ये आपण नक्कीच अधिक माहिती घेऊया.